भारी के केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गंमत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिला गाणं घेऊ सुरुवात करू ना आता म्हणता तोंडात घ्या तोंडात घ्या हे नाही विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात तर पळता कमी करे काय सर विषय हे ज्या शिव्यांचे विषय हे तोंडातली शाही ह्याच्यातली शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा खाली गा बाकी तुम्ही कोण आहेत एवढंच म्हटलं ते एवढंच एवढा यावड़ा राग यायची गरज नाही तर आलं बघा पैसा आलंय अंकुश भाई माझे पाठीराखे गावगाड नावगाड्याचं बोलायचं देऊया पावत बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं आलेलं आहे शशी गोवळकर माऊली यांच्याकडून एक हजार रुपयाचं पार्थोषिक आलेलं आहे धन्यवाद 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 हां तर देऊया शेजारीन बाई तुमचा टीवी असाय गोवा ते सुखाचा दिस हे पाहू बायको सगळा सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पत्ताशीर होऊन सुखाचा दिस हे रोज रस तुमच्या बायको

शरद बबन इकडे बघ कमळ इकडे बघ हे काय लय रोज विसरच गोष्ट नाही यांचं माहितीये धाव कुठं पर्यंत धाव कुठं माहितीये त्याच्यामुळे लय मोठी गोष्ट नाही तर आता गाणे द्या म्हणायला लागतील ना बाबा आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन बाबा पण मला म्हणतात की माझा आडब आहेत तर आडबांना मीच पोचतोय आता सध्या तर माझे पण यंदा चार शिष्य सागरीत होत आहेत बोवा तुम्हाला कंटाळून केले गंमत अशी होती की म्हटलं थोडंफार अजून ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गम्मत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकरं येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकरं तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते तर तिने कदाचित हे सगळं बार्या बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीनं आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या घ्याव घ्या तव घ्या तोंडात घ्या रांडाचा हे असे शब्द काय कुठले शब्द आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही न्हाण्याला पण बोलणार नाही मी मोठेपणे नाही सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निगम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही बाऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर माल करून फक्त जाऊन दाखवा मला एक तर जरा पुढे सोडून शाहीर तुम्ही काय म्हणे दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा राणे निघाला शब्द त्याच्यावरनं मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गायलात मी आता कुठला गातोय बागा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट घ्या

त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्या न धावतात थोबड त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्या न धावतात थोबड त्या धीराच्या सोबत पोर छोटा प्रियांश मोरे बघा ती लेकर येतात लहान लहान मुळा बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडे दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांश प्रियांश मोरेला खूप शुभाशुभात तर शाहीर त्या फरमाईश येणार ना तुम्हाला चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या गळवण्याचे येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाणी गाणार त्याचे येणार हे सगळे हे राहण्या मेंड्याचे ना येणार हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा एकदा काय ते आना शब्द एकदा काय ती विजय गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दा, तुम। रवींद्र तुकाराम जागळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जागळे गाव घालवले करून शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र करून शंभर रुपयाचा पारितोषिक धन्यवाद तर अजून घेऊ काय या गादा अरे प्रश्न तर ऐक सुदूर मधूर काय होतं तर बुवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाचा प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगेन तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलेत शक्तीवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तर तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे रंगले घराण्यातला शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडल फोडलं त्यात मला कमी कळत असला अरे शक्तित्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही क्षतित्राचे शाहीर आहेत मग तत्वाचा भाग आहे तर तत्वाचा मान्य करायला पाहिजे आम्हाला त्यात <laughs> तेवढं <तुमादा>। एवढं <laughs> हुशार का मला सांगायची गरज नाही विजय बोवांना पण आपला स्वभाव माहितीये तर एक ते या गाणं एकदम सुखपर्यंत ते घेऊया आवड मला अरे जाणल बुजून दूर तुर माझ्या समोर तू चकना चुर अरे जाणल बुजून ठेवलं दूर माझ्या समोर चकना चुर मनात खून लग्नाचा चढावा अग खेळून तू झिंब चार चौंग झिड कर तुझी अवका चार चौगत झिड करली काय विषय हस्तिनापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आंबेला नाकारलं जात त्या आंबेबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा आठ तास पोराने केला असं तुरेवाला आला ना रात्रीच्या बारीला किती टेन्शन असतं की आता आमचे काय सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंगरवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकट मध्ये घेतोय तर मंडळी हे जी तरुण पोरं आहेत चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहेत रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या जे आतल्या काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी सांभाळ जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी वाढव

देवाच्या हुकमान मात नव्यानं सांगायचं भेट